हॅलो, आज आहे हॅपी न्यू इयर. त्याच्यासाठी आम्ही केक आणायला रॉक अँड रोलमध्ये गेलो होतो, कारण की गेल्या वर्षी आम्ही केक आणायला गेलेलो तेव्हा आम्हाला केक अवेलेबल नव्हता भेटला. पण आज आम्ही दुपारीच गेलो म्हणून खूप सारे केक होते. मग त्याच्यामध्ये साडेतीनशेपासून ते साडेपाचशेपर्यंत केक होते. पण आम्ही घरीच सेलिब्रेशन करणार होतो म्हणून आम्ही दोन साल साडेतीनशेवाले केक घेतले. सर्व केक टेस्टच असतात, पण क्वांटिटी थोडी वर खाली असते, पण केक छान असतात. नंतर आईचा बड्डे असल्यामुळे मी एका केकवर आईचं नाव लिहून घेतलं. नंतर आम्ही सहा साडेसहाला जम्बो जे के मुंबई बर्गरमधून फ्रेंच फ्राईज, बर्गर आणि कोक अशा प्रकारे आणलं आणि ते साडेसहाला खाल्लं. नंतरला आम्ही संध्याकाळी जेवणाच्या टायमाला मंचो Manchurian soup, paneer fried rice, veg paneer Manchurian आणि वेर व्हेज मंचुरियन आणि पनीर चिली अशा प्रकारे आम्ही बाहेरनं जेवण मागवलं. अशा प्रकारे आमचा थर्टी फर्स्ट सेलिब्रेशन झाला. नंतरला कुछ मीठा हो जाए म्हणून कॅडबरी आणली. मग नंतर बारा वाजता आम्ही आईचा केक सेलिब्रेशनसाठी केक आणला. ते केक कापून घेतला आणि आम्ही आमच्या फॅमिलीलाही फोन केला. दोन नंबर दीर, तीन नंबर दीर आणि पप्पा, आम्ही ती आम्ही सर्व एकत्र मिळून व्हिडिओ कॉलवर बोलत असताना आणि केक कापत कापून सर्वांना विशेष देत होतो. मग तुमचा कसा गेला आजचा थर्टी फर्स्टचा डेज? आणि मस्तीही चालू होती मध्ये मध्ये. आणि सर्वांना हॅपी न्यू इयर माझ्या आणि माझ्या फॅमिलीतर्फे.